100% Amit Shah दिल्लीत आल्यानंतरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये दरी पडायला सुरुवात झाली. अमित शहाना अरुण जेटलींनी पण समजवलं, ऐसा मत करो. मला माहिती आहे, अरुण जेटली मला स्वतः बोलले की अमित भाई, ये करना ठीक नहीं, हमारे पुराने साथी है, हमको उनको साथ रहना है. एकदा अरुण जेटली स्वतः मला बोलले, मैंने उनको दो बार समझाया. अरुण जेटली आजारी होते, इस्पितळात होते, तेव्हा अमित शाह त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा 2014 सालची ही गोष्ट आहे साधारण. तेव्हा अरुण जेटलींनी पण त्यांना सांगितलं की शिवसेना हमारा सबसे पुराना दोस्ताना है, उनके साथ हमको रहना पड़ेगा. 100% अमित शाह दिल्लीत आल्यानंतरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये दरी पडायला सुरुवात झाली. अमित शहाना अरुण जेटलींनी पण समजवलं, ऐसा मत करो. मला माहिती आहे, अरुण जेटली मला स्वतः बोलले की अमित भाई, ये करना ठीक नहीं, हमारे पुराने साथी है, हमको उनको साथ रहना है. एकदा अरुण जेटली स्वतः मला बोलले, मैंने उनको दो बार समझाया. अरुण जेटली आजारी होते, इस्पितळात होते, तेव्हा अमित शाह त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा 2014 सालची ही गोष्ट आहे साधारण. तेव्हा अरुण जेटलींनी पण त्यांना सांगितलं की शिवसेना हमारा सबसे पुराना दोस्ताना है, उनके साथ हमको रहना पड़ेगा.